माझं प्रेम कर्जतवरती आहे हे गुहागरमध्ये सुद्धा मताधिक्य राहीलच. तुम्हालाही माहिती आहे की निवडणूक असताना मी कधी हातचं राखून कधी कुठची गोष्ट ठेवत नाही. पण कुठल्याही परिस्थितीत rashtravadi congress पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, मतदारांनी या वेळेला धनुष्यबाणाच्या चिन्हावरती मतदान करत बारणेंना प्रचंड मताने त्या ठिकाणी विजय करावं आणि त्याच्यात माझ्या karjat खालापूर मतदारसंघाचा सिंहाचा वाटा असावा.
Raigad मतदारसंघातून लोकसभेसाठी उभे असणारे rashtravadi काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काल कर्जतमधील जनसंपर्क कार्यालयाला भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीसोबतच आगामी निवडणुकांमध्ये कसोटी असणार आहे, तेव्हा कार्यकर्त्यांनी पक्ष संघटना वाढवण्याकडे विशेष लक्ष दिले पाहिजे असं मनोगत सुनील तटकरे यांनी व्यक्त केलं. दरम्यान बऱ्यापैकी आपल्या बाजूने मताधिक्य असण्याचे संकेत मतदारांकडून मिळाले आहेत आणि निवडणुका असताना मी काही हातचं राखून ठेवत नाही असं म्हणत सुनील तटकरे यांनी कार्यकर्त्यांना सकारात्मक राहा असा मूक संदेश दिला. सुनील तटकरे यांच्या स्वागताच्या वेळी rashtravadi काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जितकं माझ्या दृष्टिकोनातून Raigad Lok Sabha मतदारसंघ आहे किंवा श्रीवर्धन आहे, तितकंच किंवा त्याच्यापेक्षा काकणभर माझं प्रेम कर्जतवरती आहे हे दोन हजार आणि म्हणूनच उद्यापासून 4-5 दिवस शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जाणारच आहे आणि त्या ठिकाणी आपले rashtravadi congress पक्षाचे शिवाजीराव आढळराव हे पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत. पण आपली सर्वांची भेट घ्यावी, जसं मी माझं मन व्यक्त केलं तसंच मला याची जाण आणि जाणीव आहे की karjat खालापूरकरांमधील सुद्धा rashtravadi congress पक्षाच्या कार्यकर्त्यांचं तितकं जीवापाड प्रेम, विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती आहे, याचाही सार्थ अभिमान मी सुरुवातीलाच मनोगत व्यक्त करताना या ठिकाणी करतो. आपल्या साऱ्यांच्याच मनामध्ये मी निवडणूक लढवत असलेल्या मतदारसंघाची सुद्धा स्वाभाविक थोडीशी चिंताही असेल, आपल्याला त्याच्याबद्दलचं जाणूनही घ्यायचं असेल की मतदारसंघामध्ये निवडणूक झालीच, आपल्यापैकी सुद्धा अनेकांचा कळत न कळत किंवा डायरेक्ट अप्रत्यक्ष प्रत्यक्ष संपर्क त्या ठिकाणी होता. त्या निवडणुकीमध्ये शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, manase असेल, इतर आपले घटक पक्ष RPI, या सर्वांची अतिशय उत्तम पद्धतीने साथ मिळाली. शिवसेनेचे 3 मतदार आमदार आहेत, नेते, ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम असतील, भरतशेठ गोगावले आहेत, महेंद्र दळवी आहेत, योगेश कदम आहेत. हे सर्वजणांनी त्यांच्या पक्षाची पूर्ण ताकद या निवडणुकीमध्ये अर्ज भरला किंवा उमेदवारी जाहीर झाल्यापासून ते अगदी कालच्या क्षणापर्यंत, संध्याकाळचं मतदान संपेपर्यंत पूर्ण क्षमतेने, पूर्ण ताकदीने ती त्या ठिकाणी ते उतरले.
भारतीय जनता पक्षाचे सुद्धा रविशेठ पाटील असतील, धैर्यशील पाटील असतील, डॉक्टर विनय नातू असतील, सतीश धारप आहे, त्यांची सर्व टीम ती सुद्धा पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी काम करत होती. इतरही जे आहेत manase, RP आहे. आणि मला सांगायला पाहिजे की अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मताधिक्य राहीलच, पेठ विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा चांगलं मताधिक्य राहील, श्रीवर्धन मतदारसंघामध्ये सुद्धा चांगलं मताधिक्य आहे, महाडलाही मताधिक्य आहे, दापोलीला सुद्धा आहे. आणि मिराकल झालं तर गुहागरमध्ये सुद्धा मताधिक्य राहीलच. अशा पद्धतीने तुम्हालाही माहिती आहे की निवडणूक असताना मी कधी हातचं राखून कधी कुठची गोष्ट ठेवत नाही. त्यामुळे आता याच पुढच्या वर्षी 40 वर्ष होते मी पहिली निवडणूक विधानसभेची लढवली. त्याला 40 वर्षाचा प्रवास, पहिली 85ची विधानसभेची निवडणूक, त्यावेळेपासून ते आतापर्यंत माझ्याही निवडणुका केल्या आणि अनेकांच्या निवडणुकांसाठी कार्यकर्ता म्हणून काम करत आलो. त्यामुळे निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आवश्यक असणारी जेवढी खबरदारी घ्यायची, मित्र पक्षांचा सन्मान देत त्यांना सुद्धा विश्वास देत त्याही दृष्टिकोनातून काम हे आपण जसं निवडणुकीत करायला पाहिजे तेवढं त्या पद्धतीने त्या ठिकाणी केलं. जाणीवपूर्वक माझ्याबद्दलचा प्रवाद निर्माण केला की मित्र पक्षांचा निवडणुकीच्या नंतर आपण योग्य पद्धतीने सन्मान ठेवत नाही किंवा त्यांच्याबद्दल वेगवेगळ्या भूमिका, ते सुद्धा सर्वांनाच कसं कसं राजकारणामध्ये स्थित्यंतर घडत गेली तेही सांगण्यामध्ये यशस्वी झालो. विरोधात होतो, पण कुठल्याही परिस्थितीत rashtravadi congress पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, मतदारांनी या वेळेला धनुष्यबाणाच्या चिन्हावरती मतदान करत बारणेंना प्रचंड मताने त्या ठिकाणी विजयी करावं आणि त्याच्यात माझ्या karjat खालापूर मतदारसंघाचा सिंहाचा वाटा असावा असं मला आवर्जून या ठिकाणी
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.